ठळक पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आपल्या यू टी व्ही मराठी वृत्तवाहिनीला बेल ऐकॉन दाबा आणि पहा आमचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर दीड किलोमीटर लांबीच्या अंबिका नाला हा थेट वाल्धुनी नदीमध्ये जात असल्याने नदी दूषित होते ही बाब लक्षात घेऊन अंबिका नाल्यावर तीन ठिकाणी अशुद्ध पाणी नैसर्गिकरित्या प्रक्रिया करून शुद्ध करण्याचे हेतूने बांधण्यात आलेले बंधारे हे पावसाचे पाणी अडवत असल्याने पुराला आमंत्रण देत आहेत त्यामुळे हे बंधारे तात्काळ हटवावेत अशी मागणी स्थानिक समाजसेवक राजेश टेकचंदानी यांनी केली आहे अंबिका नाल्यावर तीन ठिकाणी अशा प्रकारचे बंधारे बांधले हे बंधारे उन्हाळ्यात आणि हिवाळ्यात पाणी अडवून शुद्धीकरण करीत होते असा दावा पालिका करते मात्र पावसाळ्यात नाल्यातील पाण्याचा प्रवाह वाढत असल्याने हे बंधारे पाण्याचा प्रवाह हडविण्याचे काम करत आहेत त्यामुळे गुरुवारी दिवसभर झालेल्या पावसाचे पाणी बाळकृष्णनगर सी ब्लॉक परिसरातील झोपडपट्टीत शिरले तसेच हिरा मोनिका मॅरेज हॉल येथील रस्त्यावर देखील पाणी आले होते जून महिन्यात ही परिस्थिती आहे तर जुलै महिन्यात पावसाने जोर धरल्यावर त्या बंधाऱ्यांमुळे पाणी अडून घर आणि दुकानांमध्ये शिरल्यास मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान होण्याची भीती समाजसेवक राजेश टेकचंदानी यांनी व्यक्त केली आहे त्यानंतर लेंगरेकर यांनी मुख्य स्वच्छता निरीक्षक विनोद विभागाचे प्रमुख परमेश्वर बुडगे दीपक भुले यांच्यासह नाल्यावर जाऊन बंधाऱ्यांची पाहणी केली याबाबत जमीर लेंगरेकर यांनी सांगितले की स्थायी समिती अस्तित्वात असताना तिच्या ही कामे करण्यात आलेली असून याबाबत सर्वोच्च न्यायालयात सुनावणी सुरू आहे उल्हासनगर महानगरपालिकेच्या वतीनं ज्या शासनाच्या सूचनेप्रमाणे किंवा त्यापूर्वी जी एन टी जी टीमध्ये केस सुरू होती त्याच्या अनुषंगानं आपण महिला शुद्धीकरण करण्यासाठी जे विविध उपक्रम केले त्याच्यामध्ये नाले टॅपिंग करून आपण ते पाणी एस टी पीला नेलं काही ठिकाणी शक्य नव्हतं त्यातला हा एक अंबिका आला होता की ज्या ठिकाणी तो टॅप करणं अडवणं शक्य नव्हतं आणि त्यामुळे या ठिकाणी नॅचरल प्रोसेसिंग जे नैसर्गिक पद्धतीनं शुद्धीकरण करण्याची यंत्रणा आपण या ठिकाणी कार्यान्वित केलेली होती यातल्या काही भागाचा अडथळा या ठिकाणी निर्माण होत असल्याचं स्थानिक माजी पदाधिकारी असतील काही लोकप्रतिनिधी असतील ज्यांची तक्रार महानगरपालिकेकडे आलेली होती यापूर्वी देखील या ठिकाणी आम्ही पाहणी केलेली आहे आज देखील ही पाहणी केलेली आहे काही अंशी याच्यामध्ये जरी तथ्य असलं तर नाल्याच्या आजूबाजूला होत असलेलं लोकांचं त्याच्यामध्ये वाढीव बांधकाम म्हणा किंवा अतिक्रमण म्हणा यामुळं नैसर्गिक प्रवाहाला अडथळा निर्माण होणं साहजिकच आहे तर या माध्यमातून आम्ही तो जो नैसर्गिक अडथळा लोकांनी केलेला आहे या प्रवाहाला तो अवरोध काढण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत आणि हा जो प्रकल्प आहे मी केलेला आहे की या प्रकल्पामध्ये जो अडथळा निर्माण होतो त्याच्यावर पुनर्विचार करून आवश्यक ती उपाययोजना आम्ही करणार आहोत तर तुम्ही आता सांगितलं की काही नाल्यांच्या अवपी काही अनधिकृत बांधकामं झाली आहेत तर शासनाचे असे आदेश आहेत की पावसाळ्यापूर्वी याची अनधिकृत बांधकामं हटवणं गरजेचं असतं मग पालिकेने ती आढळली नाही करणार नैसर्गिक नाल्यावर या शहरामध्ये खूप वर्षापूर्वीचे अतिक्रमण आहेत आपण या शहरामध्ये अनेक ठिकाणी जर बघितलं तर इमारतींच्या खालून नाले जातात तर ही काही संरक्षित अशी जी बांधकामं आहेत किंवा जी धोकादायक कि इमारती म्हणा किंवा अनधिकृत बांधकामाचा जो धोरण आहे त्याच्याशी निगडीत बाग काही बाबी आहेत त्यामुळं याच्यावर तातडीनं तसं काही कारवाई करणं शक्य होणार नाही ना। आणि पावसाळ्यातही तशी रहिवासी लोकांना हलवणं हे योग्य ठरत नाही त्यामुळं आत्ता सद्यस्थितीत अशा रहिवासी बांधकामाला आम्हाला काही कारवाई करता येणार नाही मात्र काही लोकांनी जे एक्स्टेन्शन केलेलं आहे त्याच्यामुळे प्रवाह जो अडथळा निर्माण होऊ शकतो त्या बाबतीत नक्कीच प्रभाग अधिकाऱ्यांना सांगून अशी वाढीव बांधकामं किंवा त्यांचं जे प्रोजेक्शन आहे ते काढण्यात येईल मेरे पॅनल का विषय नाही आहे हे जो नेहरू चौक से गोल मैदान रोड है इस रोड पे पाणी बडा है ये पॅनल नंबर पाच और पॅनल नंबर छे के बीच का रास्ता आहे ये बांध बांधने के वजह से नाला संकड़ा हो गया है जिस वजह से पानी आगे मूव नहीं नहीं हो रहा है पानी आगे नहीं जाने के वजह से पीछे ही पानी रुक रहा है और अपनी सीमाएं तोड़ के रहवासी क्षेत्र में घुस रहा है और दुकानों में घुस रहा है मैं पिछले 20 दिनों से आ, महानगर पालिका से इस विषय में कंसर्न में था और आज मैं हमारे एडिशनल कमिश्नर मिस्टर लेंगरेकर के पास आया था कि आज बरसात पड़ी है और कई जगह पानी जमा हुआ है यह सिलसिला लगातार चलता रहेगा इसका कुछ उपाय करना पड़ेगा आपने खुद चल के निरीक्षण करना चाहिए आप प्रत्यक्ष देखेंगे तो आपको स्थिति पता चलेगी कि जगह पे क्या पोजीशन है तो आज वो मेरे साथ आए और उन्होंने दोनों जगह एक तो 705 सात सौ पाँच बगीचे के बाजू वाला नाला और एक ये नाला दोनों नाले का उन्होंने निरीक्षण किया उनको खुद को भी लगा कि ये रुकावट अवरोध कर रही है लेकिन उनके ऊपर भी कुछ फॉर्मेलिटीज़ है कि हमको देखना पड़ेगा कि सुप्रीम कोर्ट की तरफ से या शासन के तरफ से क्या आदेश हैं निरी के तरफ से क्या सजेशंस हैं तो उन्होंने आश्वासन दिया है कि हम वो पूरा निरीक्षण करके उस पर पुनर्विचार करेंगे और कोशिश करके इसको तोड़ देंगे जैसे हमारा मतलब वो जो मांग था वो पूरा होने का वो उन्होंने आश्वासन दिया है अब देखें वो क्या निर्णय करते हैं वो जाके अपना बुक तो खोलेंगे मार्केट में, में ज़्यादा पानी नहीं बढ़ा है लेकिन पानी भरने की शक्यता है क्योंकि बारिश सिर्फ दो घंटे पड़ी है आज जुलाई महीने में ऐसी भी बरसात पड़ती है तो सात सात दिन दस दस दिन नॉन स्टॉप पड़ती है वो बारिश में कोई कितना पानी का फैलाव होगा कितना फ्लो होगा और कितना फोर्स होगा तो उसकी मैं शंका प्रकट कर रहा हूं कि उसमें हमारा जब दुकानों में पानी घुसेगा बाज़ारों में घुसेगा घर की पार्किंग्स में घुसेगा लोगों का नुकसान होगा उस समय तो अधिकारी बोलेंगे यार अभी इतना तेज बरसात है तो अभी हम क्या कर सकते हैं अगर उसको पहले ही उपाय करना चाहिए मैं ये आज जून है मैं मई से इनके पीछे पड़ाऊँ कि हमको आगे के लिए कार्य करना चाहिए लेकिन चलो ठीक है आज वो लोग आए हैं आश्वासन दिया है अभी देखते हैं क्या होता है कम कल हम इस विषय में चार बजे हमारे उल्लासनगर महानगर आयुक्त अजीत शेख साहब है उनसे भी मिलने वाले हैं तो देखते हैं क्या होता है मेरे को पॉजिटिविटी है कि होना चाहिए काम देखते हैं बाकी धन्यवाद अड़क घड़ोड़ी पहानेब्सक्राइब करा अपने यूटी वी मराठी वृत्तवाहिनी बेल आयकॉन दाबा पहा आमे वीडियो सर्वत्या मोबाइल स्क्रीन